नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी वैष्णवी. अमरावती गाडगेनगर डीबी पथकाची पोलीस स्टेशन हद्दीतील येणाऱ्या पेट्रोलिंग दरम्यान आरोपीकडनं धारदार शस्त्र जप्त केल्याची धडक कारवाई करण्यात आली आहे. महत्वाची बातमी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या आदेशाने पेट्रोलिंग करत असताना गुप्त माहिती मिळाली असता आरोपी निखिल गायकवाड वय 21 ही साहूबाग मैदानात सार्वजनिक ठिकाणी हातात धारदार शस्त्र चाकू घेऊन दहशत निर्माण करत आहे अशी माहिती मिळाली. डीबी पथका स्टाफ मिळालेल्या माहितीनुसार घटनास्थळी जाऊन शहानिशा केली असता निखिल गायकवाड हा हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन लोकांमध्ये दहशत निर्माण करताना दिसून आला. तर त्याच्या ताब्यातील एक धारदार चाकू, ज्याची पात्याची लांबी 9 इंच, रुंदी व 1.5 इंच, लाकडी मूठ 4.5 आणि 200 रुपयाचा मिळून आल्याने तो जागीच पंचक्षम घटनास्थळ पंचनाम्याप्रमाणे जप्त करण्यात आला. सदर आरोपी हा अवैधरित्या स्वतःला जवळ धारदार शस्त्र बाळगून सार्वजनिक ठिकाणी दहशत निर्माण करताना मिळून आल्याने त्याच्यावर पोलीस स्टेशन गाडगेनगर 20 कलम 425 आर्म ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही सदर कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री नवीनचंद्र रेड्डी साहेब, माननीय पोलीस आयुक्त सागर पाटील साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त अरुण पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक ब्रह्मागिरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे.